भारतीय ट्रेड युनियन केंद्र सीआयटीयू नाशिकच्या वतीनं ऊस तोडणी कामगारांच्या विविध प्रश्न समस्यांबाबत पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर DL Karad यांनी ऊस तोडणी कामगारांचे प्रश्न, त्यांना येणाऱ्या अडचणी, कामगारांच्या वेतनवाढीचे प्रश्न इत्यादी विषयांवर चर्चा केली आहे.
महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 175 साखर कारखान्यांसाठी ऊस तोडणीचं काम करणाऱ्या मजुरांची संख्या 9 लाखापेक्षा जास्त आहे आणि 30,000पेक्षा जास्त मुकादम त्याच्यामध्ये आहे. या ऊसतोडणी कामगार आणि मुकादमसाठी दर 3 वर्षानंतर मजुरी वाढीचा करार होतो. ऑक्टोबर 2023 पासून हा करार प्रलंबित होता. ऊसतोडणी कामगारांच्या 7 संघटनांनी एकत्र येऊन साखर संघाला मजुरी दरवाढ करण्याबद्दल आणि करार करण्याबद्दल मागणी केलेली होती. त्या संदर्भामध्ये ऑक्टोबरमध्ये बैठक झाली. पहिल्या बैठकीमध्ये साखर संघाने फक्त 7% वेतनवाढ देऊ अशा पद्धतीचा प्रस्ताव दिला होता, तो आम्ही फेटाळून लावला. दुसऱ्या बैठकीमध्ये 10% प्रस्ताव त्यांनी दिला, तोही आम्ही अमान्य केला. तिसऱ्या बैठकीमध्ये त्यांनी 19% प्रस्ताव दिला आणि त्यानंतर तो 24% केला. आम्ही त्यावेळेला 55% मजुरी वाढीची मागणी केलेली होती. चौथ्या बैठकीमध्ये 29% प्रस्ताव त्यांनी दिला, आम्ही 40% मागणी केलेली होती आणि त्यामुळे एकमत होत नव्हतं. शेवटी सहाव्या बैठकीमध्ये काल माजी कृषीमंत्री शरद पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सर्व साखर संघ आणि ऊसतोडणी कामगारांची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये आम्ही मागणी केली की आम्हाला 40% मजुरी वाढ मिळाली पाहिजे आणि मुकादमाच्या कमिशनमध्ये 2% मजूर वाढ मिळावी. त्यावर सर्व ऐकून घेतल्यानंतर शरद पवार साहेबांनी साखर संघाशी चर्चा केली आणि त्या चर्चेमध्ये आमच्या मागण्याबद्दल विचार करण्यात आला आणि शेवटी मग संयुक्त बैठक घेऊन त्यांनी प्रस्ताव दिला 34% मजुरी वाढीचा आणि कमिशनमध्ये 1% वाढ करण्याचा. तर सर्व ऊसतोडणी कामगार आणि मुकादमांना जी अपेक्षा होती त्यानुसार ही मजुरी वाढ झाल्यामुळं काल सर्व ऊसतोड कामगार संघटनांनी त्याला मान्यता दिली आणि वेतन करारावर सह्या झाल्या. ह्या कराराचा कालावधी 3 वर्षाचा आहे. हा चालू हंगामामध्ये त्याचा फरक मिळणार आहे, पुढचा हंगाम आणि त्याच्या पुढचा हंगाम 9 लाख ऊसतोडणी कामगारांना यांचा लाभ मिळणार आहे आणि जवळपास 1100 कोटी रुपये मजुरी ही जादा ऊसतोड कामगारांना महाराष्ट्रामध्ये आणि राज्याच्या बाहेर जे काम करणारे कामगार आहेत त्यांना मिळणार आहे. तर हा फार मोठा करार आहे ज्याच्यामुळे ऊसतोडणी कामगारांना न्याय मिळतो आहे. त्याचबरोबर ऊसतोडणी कामगारांसाठी लोकनेते गोपीनाथराव मुंडे कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे, परंतु राज्य सरकारच्या उदासीनतेमुळे त्याचं कुठलंही कामकाज चालू नाही आहे. ऊसतोडणी मजुरांची नोंदणी झालेली नाही आहे, कुठल्याही योजना लागू झालेल्या नाही आहेत. हाही प्रश्न काल चर्चेमध्ये घेण्यात आला आणि नोंदणी गतिमान पद्धतीनं करायची आणि कल्याणकारी योजना लागू करायच्या, ऊसतोडणी कामगारांच्या मुलासाठी वसतिगृह सुरू करण्याचा जो प्रस्ताव प्रलंबित आहे त्याला गती द्यायची आणि इतर कल्याणकारी योजना लागू करायच्या याबद्दलही काल चर्चा झाली. आणि या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांबरोबर सर्व ऊसतोडणी कामगार संघटनांनी साखर संघ अशी संयुक्त बैठक घेण्याचाही निर्णय झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की ऊसतोड कामगार हे उन्हातान्हामध्ये, पावसामध्ये, थंडीमध्ये ऊसाच्या फडामध्ये जाऊन काम करतात. त्यांच्या मुलाच्या शिक्षणाची आबाळ होते, त्यांच्या आरोग्याची अनेक प्रश्न निर्माण होतात आणि अनेक ॲक्सिडेंट होतात, सर्पदंश होतात, आजारामुळे मृत्युमुखी पडतात. त्यांना विमा लागू करण्याबद्दलची आमची मागणी होती, ती पण मान्य करण्यात आलेली आहे. 5 लाखाचा विमा लागू करण्याचा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर बैलजोडी, गाडी याचा पण विमा आणि झोपडी याचा पण विमा काढण्याचा निर्णय झालेला आहे. त्यांच्या एकजुटीमुळे होऊ शकलेला आहे. याच्यामध्ये CITUनं अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. सर्व ऊसतोडणी कामगारांमध्ये समन्वय करणं, त्यांच्यामध्ये एकवाक्यता निर्माण करणं आणि अत्यंत चिकाटीनं साखर संघाबरोबर बोलणी करण्यामध्ये सीटूनं पुढाकार घेतलेला आहे. साखर संघाने आत्तापर्यंतच्या करारामध्ये मागचा करार फक्त 14% झालेला होता. त्याच्या अगोदर जयंत पाटील आणि पंकजा मुंडे यांचा लवाद होता, त्यांनी 6 वर्षाचा करार केला होता आणि त्याच्यामध्ये फक्त 20% मजूर वाढ मिळाली होती आणि 1 वर्षाची मजुरी वाढ सोडून देण्यात आलेली होती. त्यामुळे ऊसतोड कामगारांमध्ये मुकादमामध्ये प्रचंड नाराजी होती आणि त्यामुळे सर्व संघटनांनी एकत्र येऊन ह्यावेळेला निर्धार केला की जर योग्य मजुरी वाढ मिळाली नाही आणि प्रश्न सुटले नाही तर बिलकुल करार करायचा नाही, अशा पद्धतीचं एकजूट सगळ्या संघटनांनी केलेली होती. मधल्या काळामध्ये साखर संघ बोलणी करायला तयार नव्हता. त्यावेळेला CITUनं 25 साखर कारखान्यावर कारखाने बंद केले होते, ऊसतोडणी बंद केली होती, निदर्शनं केली होती आणि त्यामुळं परत साखर संघाने याच्यामध्ये चर्चेला सुरुवात केली आणि आता शेवटी शरद पवारांच्या मध्यस्थीनंतर हा करार झालेला आहे. याच्याबद्दल सर्व संघटनांनी समाधान व्यक्त केलेलं आहे.
भारतीय ट्रेड युनियन केंद्र सीआयटीयू नाशिकच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ऊसतोडणी कामगारांवर येणाऱ्या विविध समस्यांबाबत चर्चा झाली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.